नमस्कार मित्रांनो, तर आजच्या गोष्टीचं नाव आहे शेजारच्या भाभीला घरात घेतलं. माझ्या शेजारील पूनम, तिचे लग्न होऊन सात वर्षे झाली आहेत आणि तिला दोन मुले आहेत. ती आता तेहतीस वर्षांची आहे. <clears throat> स्पष्ट गोरा चेहरा आणि अंजीर छत्तीस बत्तीस अडतीस. तिचा स्वभाव खूप मैत्रीपूर्ण आहे आणि जेव्हा ती चालते तेव्हा तिची हलणारी हान मला वेड लावते. पूनम आणि आमचे घर तळमजल्यावर आहे आणि आमच्या कुटुंबाचे त्यांच्याशी चांगले संबंध आहेत. मी सहसा त्यांच्या मुलांना शिकवण्यासाठी आणि त्यांच्यासोबत खेळण्यासाठी त्यांच्या घरी जातो आणि तिचे काम संपवून ती आमच्यात सामील होते. एक दिवस मी तिच्या घरी बसून तिची मुले येण्याची वाट पाहत होतो. मी माझे लिंग घासायला सुरुवात केली. अचानक ती तिच्या मुलांसह तिथे आली. मला वाटते की तिने मला पाहिले आणि तिथेच बसली. मला एक खोडकर स्मित पास करणारी खोली. मी माझ्या मोबाईलमध्ये अश्लील व्हिडिओ आणि न्यूड फोटो ठेवतो. त्यात तिचा फोटोही असतो. एक दिवस तिने माझ्याकडे माझा फोन मागितला. मी तो लपवायला विसरलो आणि तिला दिला. तिने माझा फोन स्क्रोल करायला सुरुवात केली आणि ती सर्व चित्रे पाहिली. खोडकर हसत तिने मला विचारले की मी कोणत्या प्रकारचे फोटो ठेवतो. मी हैराण झालो आणि घाबरलो आणि गोंधळलेल्या आवाजात मी म्हणालो, या मुली माझ्या मैत्रिणी आहेत. ज्यावर तिने उत्तर दिले, ती इतक्या लहान कपड्यांमध्ये का आहे? आणि खोडकर डोळे मिचकवत फोन माझ्याकडे दिला. तिचे वागणे लक्षात येऊन मी आत्मविश्वास गोळा केला आणि म्हणालो की तिला लहान कपडे घालायला आवडतात आणि मला तिचे फोटो खाजगीत क्लिक करण्यास सांगितले. तुझ्याकडे तिचे आणखी काही फोटो नाहीत असे तिने सांगितले तेव्हा मला धक्काच बसला. मी, माझ्याकडे ते आहेत पण मी तुला दाखवू शकत नाही. पूनम, का बरं? मोठ्याने खोडकर हसत म्हणाली, ती अंगात कपडे नेसलेली आहे. तिने पुन्हा माझी गॅलरी स्क्रोल करायला सुरुवात केली आणि पुढचा फोटो होता एकही कपडे नसलेली मुलगी. हे बघून तिच्या चेहऱ्यावर थोडा लालसरपणा आला. मला वाटलं ती थोडीशी लाजली आणि म्हणाली, ओमची ही मुलगी काय आहे आणि तिला कोणत्या प्रकारचे फोटो क्लिक करायचे आहेत? माझे हृदय अगदीच वेगाने धडधड करत होते. मला माहीत होतं की तिला सर्व काही माहीत आहे आणि ती मला तिची निर्दोषता दाखवत आहे. मी ही संधी सोडू इच्छित नाही आणि तिला म्हणालो की मी माझ्या मित्राने मला हा फोटो क्लिक करण्यास भाग पाडले. पुढचा फोटो होता एक मुलगी तिच्या नि नितंबात लिंग घेत होती आणि फोटोमध्ये कोणतेही चेहरे नव्हते. ती आता सर्व खोडकर झाली होती आणि डोळे मिचकावलेल्या चेहऱ्याने मला विचारले. मी आता बुचकळ्यात पडलो होतो. ब्ला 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 आणि तिने आता छायाचित्रातील लिंगाचा भाग मोठा करायला सुरुवात केली आणि मला विचारले की फोटोमधला हा माणूस कोण आहे जो तुमच्या मित्राला मागून खिळे ठोकत आहे? मी म्हणालो आणि म्हणालो, काय मम्मी, काय आहे? ज्यावर ती म्हणाली, आता निर्दोष होण्याचा प्रयत्न कर. मला माहीत आहे की तू हे सर्व केले आहेस. पुढील शब्द असे होते, तुम्ही खूप निरागस दिसता. दुहेरी अर्थाच्या शब्दात ती म्हणाली की तिला माझ्याकडून अशी अपेक्षा नव्हती. ती आता आणखी काही फोटो स्क्रोल करत होती आणि तिची मुले आता बाल्कनीत खेळत होती. मी तिच्या चोदण्याची कल्पना करू लागलो. आणि माझ्या हाताने माझे लिंग कधी घासायला सुरुवात केली ते मला आठवत नाही. मला एक फुगवटा आला. माझ्या पॅन्टच्या वर तंबू सहज दिसत होता. तिने अचानक मला माझे लिंग घासताना पाहिले. मी इतका हरवला होतो की मला असे वाटत होते की तिने माझे नाव दोन-तीन वेळा बोलावले आणि मला माझा फोन परत दिला. मग ती खोडकरपणे म्हणाली, मला वाटते की तुझ्यात खूप सहनशक्ती आहे. हे ऐकून मला खात्री होती की ती आता चोदायची तयारी करत आहे. पण त्या दिवशी आणखी काही घडले नाही. माझा फोन वाजला आणि मी तिथून निघून गेलो. दुसऱ्या दिवशी मी माझ्या घरी एकटीच होते आणि तिला हे कळले. ती तिच्या मुलांसह माझ्या घरी आली आणि काही वेगाने तिच्या मुलांना बाहेर खेळायला सांगितले. तिने मला विचारले की तिला कॉम्प्युटर शिकायचे आहे. मी तिला सांगितले की माझ्याकडे फक्त एक अक्षर आहे. मी ती शेअर करायला तयार आहे. मी तिला शिकवू शकतो. मी तिला माझ्या मांडीवर बसायला सांगितले, जर ते ठीक असेल तर. ती म्हणाली की पण तुझ्या मांड्या दुखतील. मी म्हणालो, चला प्रयत्न करू. ती खोडकरपणे म्हणाली, आज तुझी सहनशक्ती चांगली आहे असं वाटतंय. हे ऐकून मी वेडा झालो. आता मला स्वतःवर ताबा ठेवता आला नाही आणि माझी डिक पकडली. तिच्या दिशेने गोळी मारत मी म्हणालो, होय. मांजरावर हात ठेवत लाजत हसत ती म्हणाली ती पण तयार आहे. मला आता खूप आनंद झाला होता. मी तिला पकडले आणि तिचे चुंबन घेऊ लागलो. तीसुद्धा उद्या संपल्यासारखी प्रतिक्रिया देत होती. किती आनंद वाटत होता, एका विवाहित महिलेला माझे पहिले चुंबन. दहा मिनिटांच्या लिप लॉकनंतर तिने तिची जीभ माझ्या तोंडात टाकली. मग मी चुंबन तोडले आणि सोफ्यावर ढकलले. आणि आता मी तिच्यावर पडलो आणि तिचे चुंबन घेऊ लागलो, अतिशय कडक बिंदू, मग तिची क्लीवेज आणि तिची मांजर तिच्या कपड्यांवरून खाली. ती किंचाळली, ओरडत होती, आह, ऊह आणि माझ्या दोन्ही हातांनी मी तिचे खूप मऊ, मोठे स्तन दाबत होतो. आता मी वेडा झालो होतो. मी तिचे कपडे घ्यायला सुरुवात केली. बंद, मला पहिली गोष्ट दिसली ती तिची नाभी. मी तिच्या नाभीवर चुंबन घेतले. तिने तिचे शरीर काहीसे वर केले. मला कळले की ती आज खूप खडबडीत आहे. तीन-चार मिनिटे नाभी चोखल्यानंतर मी तिच्या बूब्सकडे पुढे गेलो. मी तिची कुर्ती काढली. तिने लाल रंगाची नेट ब्रा घातली होती. ती आज मला नजर खानसारखी दिसत होती. आता मी तिच्या बूब्सशी खेळत लागलो. चोखणे, चुंबन, चावतो, ज्याला ती म्हणाली ती आज माझीच आहे. थोडा मऊ हो. मी पुन्हा त्याचे चुंबन घेऊ लागलो. आता माझे हात तिची घाण जाणवत होते. पॅन्टीच्या वर. माझे लिंग तिच्या शरीरावर घासत होते. ती आता सुपर हॉट होती. मी माझ्या बॉक्सरशिवाय माझे सर्व कपडे काढले. तिने नंतर माझ्या बॉक्सरच्या वरून माझ्या लिंगाचे चुंबन घेतले आणि हळूहळू माझा बॉक्सर काढला. एक आठवडा आधी मी माझ्या डिकचे मुंडन केले. माझा सात इंचाचा डिक पाहून तिला धक्काच बसला. आणि म्हणाली की तिच्या नवऱ्याचा माझ्यासमोर एक प्रकार आहे. तो मला संतुष्ट करू शकत नाही. पण आज तिला वाटते की तिची सर्व स्वप्ने पूर्ण झाली आहेत. हे ऐकून मी माझे लिंग तिच्या तोंडात घातले. ती एक अतिशय अनुभवी तोंड चोळत होती. किती धमाल होती. ती भावना व्यक्त करण्यासाठी माझ्याकडे शब्द नाहीत. आता दहा-पंधरा मिनिटे झाली होती. मी कामायला तयार होतो. मी तिला म्हणालो. ती तोंड भरायला लागली, म्हणायला लागली. मी तिची आज्ञा पाळली आणि पुढच्या मिनिटांनी मी तिच्या तोंडात आराम केला. तिने प्रत्येक थेंब गिळला.